पैठणी चोरणारा चोरटा बारा तासात गजाड येवला शहर पोलीस पथकाची कारवाई येवला शहरातील कोपरगाव रोड येथील पैठणी दुकानामध्ये चोरट्याने चोरी करत महागड्या पैठणी लंपास केल्याची घटना घडली होती या संदर्भात येवला शहर पोलीस स्थानकात तक्रार दाखल होताच पोलिसांनी तपासाचे सूत्र फिरवत बारा तासात आरोपीला गजाड करत त्याच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला आहे पैठणीचं इचं दुकान फोडल्याची चोरी झाली या संदर्भात आपल्याकडनं काय कार्यवाही करण्यात आली सर्वांना नमस्कार मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन येवला शहर पोलीस ठाणे काल दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे जी माहिती प्राप्त झाली त्यानुसार नांदेसर रेल्वे गेट येवला कोपरगाव महामार्ग इथं जे लखडकोट पैठणी आहे तिथं चोरी झाल्याची घटना उघडकी झालेली होती ती त्यांना मालकांना सव्वा नऊच्या सुमारास समजली आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या दुकानात चोरी झाल्यासंदर्भात पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती त्याच्यानुसार सी आर नंबर चारशे चौदा ऑबिक दोन हजार चोवीस दाखल करण्यात आला होता सदरच्या गुन्ह्यामध्ये तपास अधिकारी लोखंडे साहेब यांना मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांनी तपास पथक स्थापन करून त्या तपासाच्या अनुषंगाने स्वतः इथं पोलीस स्टेशनला थांबून आवश्यक हो था। त्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनांप्रमाणे एसआय साहेब यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन त्या घटनास्थळाची व्यवस्थित पाहणी करून तिथल्या साक्षीदारांचे जाबजबाब नोंदणी केले घटनास्थळावर पंचनामा करून त्याप्रमाणे डॉक्स्कॉड आणि फिंगरप्रिंट यांना बोलवून त्यांच्याकडून आवश्यक ते सर्व पुरावे हस्तगत केले त्यानंतर तांत्रिक विश्लेषण साक्षीदारांचे जाबजबाब याच्यावरून सदरचा गुन्हा हा तिथलं तिथं काम करणाराच एक इसम यांनी केल्याचे आमच्या तपासात निष्पन्न झाले त्यानुसार त्या सदर इसमाला आम्ही ताब्यात घेतले त्याला विचारपूस करून त्याला गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे सदरच्या गुन्ह्यात जेवढा मुद्देमाल चोरीस गेला होता त्या सर्व पैठण्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत त्याचप्रमाणे गुन्ह्यात त्यांनी जो डी आर वायरलेस वायफायचा सेट जो चोरून नेला होता तो देखील तिथं हस्तगत करण्यात आला आहे चालू आहे त्याचे तपास अधिकारी बोर्सेस आहेत यांना पण आपण आवश्यक सूचना केलेल्या आहेत आणि तो पण उघडकीस येईल